नमस्कार सर्वांना, आज आपण बघणार आहोत ट्रेंडिंग ब्लाऊज स्लीव्ज डिझाईन. तर बघा, पूर्ण ब्लाऊज मी रेडी करून घेतलेला आहे आणि या ठिकाणी एक लंबी पट्टी मी तयार करून घेतलेली आहे. आपल्याला जेवढी बाहीची उंची पाहिजे तेवढी, आणि साईडला 5-6 इंच कपडा सोडायचा आणि अशा पद्धतीने हा जी सुई असते हिच्याने आपल्याला प्लेट टाकायच्या आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून द्या. खूप सुंदर ब्लाऊजची डिझाईन रेडी होणार आहे, स्लीव्हची डिझाईन रेडी होणार आहे. आणि या ज्या नवीन ट्रेंडिंग साड्या चालू आहेत आता त्याच्यावरचाच हा ब्लाऊज पीस आहे. कलर पण खूप सुंदर आहे. ब्लाऊजचा प्लेन मी मटका गळा घेतलेला आहे बॅक साईडला आणि छोटीशी लेस आहे 3-3.5 इंचाची. तर बघा, छान ब्लाऊजची बाही डिझाईन रेडी करून घेऊ. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून द्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. दोन्ही साईडला आपण सेम या पद्धतीच्या प्लेट देऊन घेणार आहोत. बघा, ज्यावेळेस आपण ब्लाऊजचा क्लास करतो त्यावेळेस एकदम घाबरत घाबरत आपण ब्लाऊजच्या डिझाईन टाकत असतो किंवा बाहेरचं जर ब्लाऊज शिवायला घ्यायचं झालं ना तर आपल्याला एक मनामध्ये भीती असते की घेऊ का नको, म्हणजे ब्लाऊज बसेल का व्यवस्थित, बिघडेल का, कसं होईल काय होईल. एक दिवस असा होता की मला कस्टमर म्हणजे माझ्याकडं असं वाटतही नव्हतं मला की माझ्याकडं कोणी ब्लाऊज शिवायला देईल का नाही काय माहिती. मी ज्यावेळेस क्लास केला त्यावेळेस आता बघा, दोनही ब्लाऊजच्या स्लीव्ज आपल्याला सेम या पद्धतीने रेडी करून घ्यायच्या आहे आणि त्याला आपण बॉर्डर लावू, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात सेम त्याच पद्धतीने. आणि तेव्हा मला असं वाटायचं की माझ्याकडं कोणी ब्लाऊज शिवायला देईल किंवा नाही माहीत नाही, कारण की कसं पहिले आपल्याकडे कॉन्फिडन्स बिलकुल नसतो. ज्यावेळेस आपण क्लास करतो ना त्यावेळेस आपण जास्त ब्लाऊज शिवलेले नसतात, त्यामुळे फिनिशिंग पण आपली खूप कमी असते. तर अशा वेळेस काय करायचं की स्वतःच्या ब्लाऊजला आपण छान डिझाईन तयार करायच्या आणि ते वेअर करायचं. आता बघा, आताच नवरात्र वगैरे झाले, आता दिवाळी येईल. जर स्वतः डिझाईनचा ब्लाऊज वेअर करून घातला आणि जी ट्रेंडिंग स्लीव्ज आहे किंवा ट्रेंडिंग डिझाईन आहे त्या पद्धतीनेच ब्लाऊज स्टिच करून आपल्याला वेअर करायचं आहे. जर तुमच्या अंगामध्ये ब्लाऊज फिटिंगला छान असेल किंवा डिझाईन छान दिसत असेल तर बाया तुमच्याकडे आरामशीर ब्लाऊज शिवायला देणार. कोणीही म्हणेल की माझा पण एक ब्लाऊज शिवून बघ, स्वतःचा ब्लाऊज किती छान शिवला आहे, कोणी पण तुम्हाला विचारेल की तू हा ब्लाऊज कुठे शिवला म्हणून. शेजारी पाजारी एक दोन बायांचे जरी तुम्ही ब्लाऊज शिवून दिले आणि त्यांना जर ते डिझाईन किंवा ब्लाऊज शिवलेले फिटिंग वगैरे जर परफेक्ट आवडले तर त्या नक्की तुमच्याकडे दुसऱ्या वेळेस ब्लाऊज शिवायला देणार, त्यात कसलीही शंका नाही. आणि बायांचं कसं असतं की माउथ पब्लिसिटी नावाची जी गोष्ट आहे खूप मोठी आहे की बाया जर कोणतीही गोष्ट चांगली असो वाईट असो म्हणजे लवकर पसरवतात की जर एखाद्या बाईंनी जर एखादा छान डिझाईन शिवली तर सगळ्या बघतात की किती सुंदर डिझाईन दिसते आहे, नवीनच निघाली ही डिझाईन असं.
तर माउथ पब्लिसिटी खूप होऊन जाते आपली शिवायची. आणि त्याचबरोबर जर जे काही छोटे मोठे कामं असतील ते पण बाया आपल्याकडे द्यायला सुरुवात करतात. म्हणजे कसं, आपण जर नवीन शिकलेलं असतो ना त्यावेळेस लेडीजला पण असं वाटतं की बाई माझं ब्लाऊज बिघडणार तर नाही ना, काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना, माझं भारी साडीवरचं ब्लाऊज आहे, माझा भारी ब्लाऊज पीस आहे. तर अशा वेळेस जर तुम्ही नवीन असाल तर त्यांनी कितीही ब्लाऊज शिवायला दिले तर तुम्ही अगोदर एकच ब्लाऊज शिवून द्यायचा, तो त्यांना समोरासमोरच घालायला लावायचा, वेअर करायला लावायचा. कारण की काय होऊन जातं, ब्लाऊजमध्ये जास्त काही बिघडत नाही, फक्त लूज टाईट, गळा लहान मोठा या सगळ्या गोष्टी असतात, फिटिंगला कमी जास्त होतं. तर तुमच्यासमोर जर तुम्ही त्यांना ब्लाऊज घालून बघायला लावला तर तुम्हाला कळेल की ब्लाऊजला नेमका काय प्रॉब्लेम झाला आहे. समोर ब्लाऊज त्यांनी वेअर केलं तर बघून घ्यायचं ब्लाऊज कुठे चुनी वगैरे पडते आहे का, काही लूज टाईट झालं आहे का. तर काही कमी जास्त झालं तर लगेच त्यांना शिलाई टाकून द्यायची, काही लूज टाईट असेल तर लगेचच्या लगेच रिपेअर करून द्यायचं. म्हणजे काय होऊन जातं की ज्यावेळेस तुमच्यासमोर लेडीज ब्लाऊज वेअर करतात आणि तुम्ही त्यांना सांगता की ब्लाऊज खूप छान बसलेला आहे, फिटिंगला एकदा व्यवस्थित बघून घ्या, काही प्रॉब्लेम नाही आहे, एकदम परफेक्ट ब्लाऊज बसलेला आहे, तर बाया अजून 3 जणींना नाही विचारत. पण जर तुम्ही त्यांना तुमच्यासमोर ब्लाऊज वेअर करायला नाही लावला आणि जर त्यांनी बाहेर म्हणजे बाहेर कुणाला दाखवला की ब्लाऊज समजा ट्राय करून की बघ ब्लाऊजची फिटिंग कशी बसली आहे, गळा कसा दिसतो आहे, तर 4 बायका 4 गोष्टी असं होऊन जातं. कोणी कसं बोलतं तर कोणी कसं बोलतं, गळा असा पाहिजे होता, बाही तशी पाहिजे होती, इकडून असं पाहिजे होतं, तिकडून तसं, या सगळ्या गोष्टी I hope तुम्हाला कळत असेल, मी तुम्हाला एवढी आवर्जून सांगते आहे. तर बघा या पद्धतीने जर आपण समोरासमोर जर ब्लाऊज त्यांना ट्राय करायला दिलं तर आपल्याला कळेल की आपली फिटिंग कशी बसली आहे, काय प्रॉब्लेम झाला आहे, आणि लगेचच्या लगेच रिपेअर करून त्यांना परत एकदा ब्लाऊज ट्राय करायला लावायचं आणि त्याच्यानंतरच त्यांना ब्लाऊज देऊन टाकायचा. आणि त्याच्यानंतर बघा जर तुमचा ब्लाऊज परफेक्ट बसला तर त्या स्वतःचे पण ब्लाऊज देणार आणि अजून पण आसपास जर कोणी असेल तर त्यांना पण सांगणार की बाई मी फर्स्ट टाईमच ब्लाऊज टाकला होता पण खूप छान ब्लाऊज शिवला आणि शिलाईची रेट पण तुम्ही मार्केटपेक्षा 2 पैसे कमी घेऊ शकता तुमच्या एरियानुसार. आता माझ्या ब्लाऊजची, माझ्या शिलाईची काय रेट आहे ते मी तुम्हाला नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल, मी दिवसाला किती ब्लाऊज शिवते या पद्धतीने. जर तुम्ही अशी छोटीशी ट्रिक वापरून जरी सुरुवात केली ना तरी हळूहळू तुमच्याकडे भरपूर कस्टमर वाढतील आणि नवीन नवीन ट्रेंडिंग डिझाईन टाकायच्या. जर एखाद्या कस्टमरनी सिम्पल जरी ब्लाऊज शिवायला दिला तर तुम्ही विचारू शकता की ताई या कपड्याला अशी छोटीशी डिझाईन टाकली तर छान वाटेल, बटरफ्लाय टाकला तर छान वाटेल. स्वतःच्या मनाने काहीतरी जर तुम्ही क्रिएट करून दिलं, पण त्यांना विचारून, मनाने काही करायचं नाही आहे, कारण की काही काही ना सिनियर लेडीज असतात त्यांना अजिबात काही मनाने लेस बंद किंवा काही डिझाईन केलेली आवडत नाही.
तर तुम्ही या पद्धतीनेच करायचं, त्यांना विचारूनच कोणती पण गोष्ट, कारण की आपल्याला माहीत असतं कोणत्या कपड्यावर कोणती डिझाईन छान सूट करते, पण त्या तसं वेअर करतात का नाही हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. कस्टमरचा व्यवस्थित फॉलोअप घ्यायचा आणि त्याच्यानंतरच त्यांना डिझाईन वगैरे जे पण तुम्हाला बनवून द्यायचे आहे स्वतःकडून काही गोष्टी ॲड करायच्या, जेणेकरून कस्टमर पण खुश होतो, त्यांना पण छान वाटतं आणि सपोर्ट पण करतात. कारण की लेडीज पण लेडीजला समजून घेतात की त्यांना पण असं वाटतं की नाही ठीक आहे, आपलीच आहे, आपल्या जवळचं आहे, जाऊ द्या काही प्रॉब्लेम. म्हणजे कसं असतं की आपण जरी कोणाचे ब्लाऊज जरी शिवत असतो तरी पण त्यांच्या घरातले समजा काही पडद्याला टीप मारणं असो, गादीची खोळ शिवणं असो, उशाच्या खोळी असो किंवा काही कपडे घरातले फाटले असतील, असे बरेच छोटे छोटे कामं असतात ज्या त्या आपल्याकडे बिनधास्त घेऊन येतात. मग की बाहेर जायचं त्यांना टेन्शन नसतं. आणि म्हणजे कसं बाहेर जर ब्लाऊज टाकत असेल आणि छोटे मोठे कामं ते आपल्याकडे घेऊन येत असेल तर त्यांना पण कम्फर्टेबल नाही वाटत आणि त्यांना असं वाटतं की समोरच्या माणसाला असं वाटेल की <coughs> ब्लाऊज बाहेर टाकते आणि या सगळ्या गोष्टीसाठी माझ्याकडे येते म्हणून. तर जर तुम्ही अशी एक छोटीशी सुरुवात केली तर तुमचा बिझनेस खूप चांगला वाढू शकतो. आता मी जर ज्यावेळेस सुरुवात केली होती त्यावेळेस घाबरत घाबरतच मी डिझाईन ट्राय करायचे, पण मी स्लीवच्या वगैरे सगळ्या डिझाईन स्वतः अगोदर वेअर करायचे, ज्या पण नवीन ट्रेंडिंग डिझाईन आहे त्या. आणि नंतर नंतर आता बघा मी इथे ब्लाऊजची फिटिंग करत आहे. फिटिंगचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर पूर्ण बघून घ्या प्लीज. तर बघा आपण बाहीची आणि ब्लाऊजची व्यवस्थित फिटिंग करून घेऊ. आता मी तुम्हाला बोलायच्या ह्याच्यामध्ये डिझाईन तुम्ही बघून घ्या आता कशी बनवलेली आहे, कारण की डिझाईन पण बनवणं चालू होती, तुम्हाला थोडंसं बोलणं पण चालू होतं. पण माझी तळमळ फक्त एवढीच आहे की ज्या आपण माझ्या मैत्रिणी, माझ्या बहिणी ज्यांच्याकडे घरात मशीन आहे त्यांनी दोन पैसे कमवावे, स्वतःच्या पायावर उभं राहावं, लेकरा बाळांचं वगैरे. म्हणजे आपल्या हातात दोन पैसे आले ना की बऱ्याच गोष्टी आपण करू शकतो. स्वप्न तर नाही म्हणणार, पण ज्या छोट्या छोट्या इच्छा असतात, मुलांना काही घेऊन द्यायचं, स्वतःसाठी काही घ्यायचं, घरात काही गोष्टी घ्यायच्या, प्रत्येक गोष्टीसाठी आपण पैसे नाही मागू शकत घरात. तर त्याच्यामुळे तर बघा या पद्धतीने तुम्ही बुटीक वगैरे पण असतील साईडला तर तिथून पण साड्या फॉल लावायला वगैरे घरी आणू शकता, हुक तुरपाईसाठी, काच बटनासाठी पण आणू शकता. पण त्यापेक्षा तर चांगलं पद्धत तर हीच आहे, कारण की आता यूट्यूबवर सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. तर तुम्ही स्वतः जर ट्रेंडिंग ब्लाऊज घालायला सुरुवात केली आणि शेजारचे 2-4 जणींचे जर तुम्ही ब्लाऊज शिवले तर म्हणजे भरपूर लेडीजला पण ना बाहेर मार्केटमध्ये जायचं, ब्लाऊज टाकायचं, परत लूज टाईट झालं तर मग काय करायचं, तर या सगळे प्रॉब्लेम असतातच. त्याच्यापेक्षा त्यांना पण असंच हवं असतं की आपल्या शेजारी कोणीतरी पाहिजे ब्लाऊज शिवणारं, आणि त्यांना म्हणजे परफेक्ट नाही पण मग कसं की असं ॲव्हरेज जरी आलं ना ब्लाऊज तरी पण हळूहळू हळूहळू इम्प्रूव्हमेंट होऊन जाते. आणि ज्या गोष्टी कळत नाही त्या गोष्टी मोबाईलमध्ये, यूट्यूबमध्ये बघून हळूहळू इम्प्रूव्ह करायच्या.
पेपर कटिंगची भरपूर प्रॅक्टिस करायची. कटोरी पॅटर्न असो, प्रिन्सेस कट पॅटर्न असो, एका पॅटर्नचे 2-4 व्हिडिओ बघायचे, 2-4 चॅनलवरचे वेगळे वेगळे, आणि ट्राय करून बघायचं. पेपरवरती स्वतःचा ब्लाऊज असेल किंवा घरात जे ब्लाऊज पीस असतात ते पण स्वतःसाठी तुम्ही शिवून बघू शकता. आणि सुरुवातीला काय करायचं की जे आपलं स्वतःचं मेजरमेंट आहे ना, तर त्या मेजरमेंटचे ब्लाऊज घ्यायला सुरुवात करायची बाहेरची. म्हणजे आपल्याला माहीत असतं की आपल्याला कोणत्या मेजरमेंटनी किंवा कशा प्रकारे ब्लाऊज शिवलं की एकदम छान बसतं, तर त्या हिशोबाने पहिले तशी सुरुवात करायची की जसं स्वतःचं ब्लाऊज आहे माप, त्या मेजरमेंटचे ब्लाऊज घ्यायला सुरुवात करायची. I hope मी सांगितलेली माहिती तुम्हाला कळाली असेल, माझी तळमळ तुम्हाला कळत असेल. बघा इकडे आपली ब्लाऊजची फिटिंग आणि बाही पण रेडी झालेली आहे. या पद्धतीने खूप सुंदर साडी आहे ही, 4500ची साडी होती क्लायंटची आणि त्याच्यावरती मी ही बाही डिझाईन रेडी केली होती. त्यांना फुगा नव्हता पाहिजे, पण मग प्लेटेडची छान डिझाईन पाहिजे होती आणि अस्तर पण नको होतं, लेस बंद पण त्यांना आवडत नाही, तर त्यामुळे मी इथे प्लेन मटका गळा छान रेडी केलेला आहे. आणि ही बघा दुसरी स्लीव्ज खूप सुंदर दिसते आहे विदाऊट अस्तरची ही स्लीव्ज. आता प्रिन्सेस कट ब्लाऊज मी हा रेडी केलेला आहे, याचा कटिंगचा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे. खालच्या साईडला पट्ट्यांना वगैरे तुरपाई मी केलेली नाही अजून, ह्याला नॉट वगैरे लावायचे बाकी आहेत. याच कपड्याचे मी नॉट पण बनवून घेणार आहे. बंद कसे बनवायचे, लटकन वगैरे सगळ्या प्रकारचे व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला लाईक करून द्या व्हिडिओला, कमेंटमध्ये मला नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, डिझाईन कशी वाटली ते. चला मग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एकदा बघून घ्या, विसरून जाल तुम्ही नंतर. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते पण मला सांगा, बाकीचे पण व्हिडिओ बघून घ्या. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना राधे राधे, जय श्रीकृष्ण. बघा किती सुंदर दिसते आहे बाही वेअर केल्याच्या नंतर, तर ही एकदम सुंदर दिसेल ब्लाऊज डिझाईन.